नमस्कार मित्रांनो, 2023च्या खरीप हंगामामध्ये ज्या शेतकऱ्यांनी कापूस किंवा सोयाबीनचे उत्पादन घेतले होते त्या शेतकऱ्यांना सरकारने अनुदान देण्याचा निर्णय घेतला होता. त्या खरीप हंगामामध्ये कापसाला आणि सोयाबीनला योग्य भाव न मिळाल्यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते. त्याच्यामुळेच प्रति हेक्टरी 5,000 रुपये आणि जास्तीत जास्त 10,000 रुपये असे अनुदान देण्याचा निर्णय सरकारने घेतला होता. आणि याची जी अनुदानाची जी शेतकरी पात्र ठरले होते त्याची यादी सुद्धा जाहीर करण्यात आली होती. पण याच्यामध्ये जी महत्वाची अट होती ती म्हणजे ई पीक पाहणी. आता ई पीक पाहणीचा जो ई पीक पाहणी जी शेतकरी करतात त्याची यादी महसूल विभागाकडे असते आणि त्या यादीवरूनच कृषी विभागाने काय केलं, जी अनुदानासाठी पात्र ठरलेल्या शेतकऱ्यांची यादी तयार केली. पण याच्यामध्ये प्रॉब्लेम एक झाला की जवळपास 20 ते 25% शेतकरी हे ज्यांची ई पीक पूर्ण झाली, पाहणी पूर्ण झाली होती, तरी सुद्धा त्यांचं या अनुदानाच्या यादीमध्ये नावच आलं नाही. त्याच्यामुळे असे बरेच शेतकरी होते जे अनुदान मिळण्यापासून ते वंचित राहिले असते. त्याच्यामुळे सरकारने काय केलं, आता एक मोठा निर्णय घेतलेला आहे. सरकारने ही जी ई पीक पाहणीची अट होती तीच आता काढून टाकलेली आहे. आता ई पीक पाहणीच्या ऐवजी त्यांनी काय केलं, ज्या शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर या कापूस किंवा सोयाबीनच्या उत्पादनाची नोंद झालेली असेल आणि ती पण 2023च्या खरीप हंगामासाठी, तर जर सातबाऱ्यावरती नोंद असेल तर ते शेतकरी सुद्धा आता या अनुदानासाठी पात्र ठरणार आहेत आणि याची नवीन यादी लवकरच सरकार जाहीर करणार आहे. याच्यावर काम चालू आहे. त्याच्यामुळे हे जे अनुदान आहे ते मिळण्यासाठी थोडा उशीर लागू शकतो, कारण त्याच्यामध्ये बदल करण्यात आलेले आहे आणि नवीन यादी तयार करण्याचे काम आता चालू झालेले आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हा एक महत्त्वाचा निर्णय कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाबाबत घेण्यात आलेला आहे.